हॅलो गाईज, चिवकाऊ Vlog चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे जे झाड दिसतंय ना, हे झाड आहे ते जांभळीचं झाड आहे. आमच्या घराच्या पाठीमागे चिटकूनच एक अशी मोठंसं झाड हे जांभळीचं झाड आहे. याला जांभळे पण खूप लागलेली आहेत. हे बघा दिसतायत, जराशी कच्ची जांभळे आहेत ही, पण खूप जांभळे लागलेले आहेत. कुठे कुठे पिकलेली पण आहेत, अशी खाता येतील अशी पण आहेत, पण थोडीशी कच्ची आहेत. हे जांभळे खूप गोड लागतात आणि साईजने पण थोडीशी मोठी जांभळ आहे, ही विक्रीची जांभळ आहे, ही खूप छान लागते. हे बघा पिकलेली पण आहेत जरा कुठे कुठे. हे वरती आहेत ना ते खूप पिकलेत, काळीभोर अशी जांभळी झालेली आहेत. आणि सगळी जांभळे खायला आलेत बघा आता. एक भैयावरती जा जांभळीवरती चढूनच जांभळे काढतोय बघा. अशी एवढी मोठी जांभळ झाली की तिच्यावरती चढून पण जांभळे काढतात मुले. हाताला येत नाहीत, खालून येतात, पण जरा जास्त वरती पिकलेली आहेत, त्यामुळे वरती चढून जांभळे काढतायत सगळे. दियाचा कालवा उठलेला आहे खाली, तिला पण जांभळं खायचं आहे.
हा त्याला खाऊ द्या, त्याला गेल्यावर परत आहे का आपल्याला हाय परत मा.
दिसेनाच की. <laughs> खाऊ का मी जांभूळ? हम्म बघ कसली जांभळं लागली. पिकणार आहेत ना अजून. हम्म ते सापडतील.
फांद्या बघा ना किती मोठ्या दिसतायत, खूप मोठ्या फांद्या झालेल्या आहेत. जांभळे पण खूप लागले.
हा पाखरं ठेवत नाही ती काही. हम्म.
पाखरे तर लगेच जांभळे खातात, खूप छान लागतात आणि गोड ना, त्यामुळे. दियाची मस्ती चालली खाली, बोलते जांभळं जांभळं. आणि एका बाजूला अण्णा आणि काव्या हे वाट बघतायत, वरती जो दादा गेलाय तो आम्हाला कधी जांभळ देतोय कधी देतोय, खालून बघतायत नुसते.
मोठं झाड झालंय ना रे हे.
आला तो वरून जांभळ घेऊन.
झाड लय मोठं झालंय ना.
काव्या आता जांभळ खायला लागले.
कसं लागतंय? यम्मी. हम्म हम्म. कुठलं? हम्म. जांभळं आहे ती सांग. किती आहे ती? हम्म चार.
चार.
दिया जांभळे मोजते बघ कशी, किती मोजली का जांभळे दियाने.
चार मोजले.
हम्म.
खूप छान आहे ब्लॅकबेरी. ही ब्लॅक ब्लॅकबेरी आहे.
दाजी मला जांभळं काढून देतोय, मी खाते. यम्मी, मला खूप छान लागली.
दियाला द्या ना जांभळ एक. तुला आवडत नाही? आवडतं का जांभळ?
खराब आहे.
खराब आहेत का? मग खराब नाही आवडत तुला? ओ गो, बघ वहिनी चारते तुला.
हे घे दिया, ब्लॅकबेरी खा, खूप छान आहे, टेस्टी आहे.
हम्म
का ग दिया, काय झालं त्याला?
अगं ती तुला देते ग, खा.
आवडतं तिचं एक चोक निघाला.
हम्म
मला मला काढून पाहिजे.
तुला काढता येत नाही का? तिथं आहे ना.
मला ते नको जांभूळ.
हम्म का ते कसलं आहे जांभळ?
ते पण ते नको आहे.
कसलं आहे ते जांभळ? कच्च आहे का?
हा कसं आहे ते जांभूळ?
होय, हे हे बघ इथं जांभळ आहे. हे बघ. हम्म
मम्मा ही बघ ना, बा त्या मामा ट्रॅक्टरवर बसलाय.
हम्म हम्म
मम्मा हे बघ ना, पप् मामा ट्रॅक्टरवर बसले, मोठे मामा.
हम्म
दिस हा दिसतोय दिसतोय इथून.
हो, पाखराने खाल्ले जांभळे बघ.
हो ना, स्पॅरोला पण आवडते ब्लॅकबेरी.
हे बघ, हे बघ, पाखरांनी खाऊन टाकले जांभळ. आता तुला कुठून द्यायच?
मग तिथे आहे ना, तिथे आहे की मला दिसते ना.
हम्म हा दिसतंय, पण हे कच्चे आहेत ग. हे बघ.
अजून दोन चार दिवसांना.
हम्म
मला कुठे आत पाहिजे,
अजून पिकणार आहेत, पिकतील
चढू नको वर, खाली जाळ.
मला आत पाहिजे,
नंतर.
ठीक आहे.
हम्म
आत पाहिजे.
जा जा.
मम्मा ट्रॅक्टर मामा चालू केला.
हम्म.
मामा ट्रॅक्टरवर ट्रॅक्टरवर चढ ट्रॅक्टरवर चढून जांभळ काढते मामा.
होय, बघ मामा बसला. बघ आता तो मामा कसं जांभळं काढतोय <laughs> ट्रॅक्टरवर चढून. हम्म. ते बघ अंकल, अंकल जांभळं कसं काढतोय बघ बघ. घे मग.
पायात घुसन सार. हसतंय.
हम्म.
आता आता बघता बघता मम्मा, आजी पण आली जांभळं खायला.
ही काय असंच असणार आणि कशी असते काय?
हम्म.
असं वर धावते. काय वर असं असं ठेवते.
मला पण पाहिजे.
हा, धर तुला. हा, ते का रे खाली उतरला तू? हा, अगं कुठली तोडायची ती लाल.
मम्मा डायरीवर चढलाय.
हम्म. लाईट नाही का आली?
वेल्डिंग करते ती.
शूटिंग काढते फोटो.
हम्म शूटिंग, जांभळाची शूटिंग.
आणि पडली एक जांभळ तिथं.
कुठं पडली म्हणून दुसरं घेते.
अगं तिने किती वासरा काढला होता जांभळाचा.
बियाणं.
म्हणजे.
जांभळ
जांभळ कसं लागतं ग? हा, कसं लागतं ग दिव जांभळ?
छान लागत.
छान छान लागतं. बघू ह्याच्यामध्ये ठेव. हम्म दिव आता जांभळ तोडते माऊ बरोबर.
तोड.
तोड. हो, हळू हळूहळू, एवढं एवढं नाही टाकायचं. ओके.